हॅलो, नमस्कार. सर्व माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. यावेळी टायमिंग तर मी पाहिलेलं नाही आहे, पण इव्हनिंगची वेळ आहे, पाच साडेपाच वाजले असतील. आणि जी ही माझी दिवसभराची कामं होती, जी धावपळ होती आपली, ती आवरलेली आहे. आणि आता थोडंसं निवांत मी बसणार आहे. आणि इकडे आंबे आणलेले आहेत, ते पण मी काढून ठेवले. आणि याला जे आहे ना चिठ्ठी लावलेली आहे, ती चिठ्ठी लावून देवो किंवा तसे देवो, पण या वातावरणामध्ये आंबे खायचं अजिबात मन होत नाही, तरी पण हे घेऊन येतात, कारण ते ठीक आहे, छान आहेत, छान दिसले म्हणून आणलो असं म्हणत असतात. म्हणजे आता पाऊस चालू झालेला आहे ना रिमझिम, त्यामुळे यामध्ये किडे वगैरे निघतात. तर इकडे आंबे जे आहेत ना कट करून, म्हणजे पिकून आंबा मी कधीच खात नाही, खरं सांगते तुम्हाला. म्हणजे पिकून आंबा खायला मला अजिबात आवडत नाही. अशा पद्धतीनं फोडी करते ते आंबा, जे गावरान आंबे असतात ना छोटे छोटे, ते पिकवून खातात सगळेजण, पण मला नाही आवडत अजिबात. आणि टी व्ही जे आहे ना नो सिग्नल झालेले, म्हणजे सिग्नल गेलेला आहे, त्यामुळे थोडंसं सुनं सुनं वाटत होतं. तरी पण दुसऱ्या दिवशी आणि जे रिपेरिंग करतात ना डिशचं, ते त्यांना पाठवलेलं होतं, कारण टी व्ही नाही ते ना रात्रीचं जेवण पण आमचं थोडंसं अधुरं म्हणजे सुनं सुनं वाटतं. टी व्ही बघत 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 तिकडं लक्ष अर्धं ना अर्धं लक्ष जेवणात असतं. दिवसभर तर त्यांना टी व्ही बघायला भेटत नाही, दिवसभर नुसती धावपळ असते त्यांच्या मागं. संध्याकाळी मात्र निवांतपणे न्यूज लावून टी व्ही पाहत पाहत न्यूज एन्जॉय करतात. म्हणजे जेवण रात्रीचं अशा पद्धतीनं आमचं होतं. पण ते टी व्ही दोन दिवस झालं बंद आहे, कारण नो सिग्नल झालेला आहे. कारण थोडंसं भयानक हवा आली की मग झालं, ते डिश थोडंसंही हललं की मग झालं, ते टी व्हीवरती चित्रच येत नाहीत आणि पूर्ण घर सुनं सुनं असं वाटतं, कोणीतरी व्यक्ती नाही आहे घरात. एखादी व्यक्ती गेला तर तितकं सुनं वाटणार नाही, पण ते टी व्ही बंद असल्यामुळे वाटत असतं का मलाच वाटतं तसं, काय माहिती. असो, इकडं आंबा मी खाल्लेला आहे. नंतर दिनेश आला, म्हणजे हे फोटो मी गुरुवारी दिलेली होती, तर आज रिपेअर करून आणलेला आहे त्याला. म्हणजे नटबोल्ट बसत नव्हते, त्यामुळे त्याला काय केलेलं आहे, ते तार लावलेला आहे साईडनं, म्हणजे ते काच आणि त्याचं जे हे असतं ना वरच्या साईडचं, त्याला ना तारानं जे आहे ना पॅक केलेलं आहे, पण व्यवस्थित पॅक बंद झालेलं आहे. म्हणजे आता ते काच हलणार नाही फोटोचा, व्यवस्थित फ्रेम बनलेली आहे. तर फोटो मी तिथं चौरंगावरती ठेवलेली आहे, कारण तिथं पण खूप सुनं सुनं वाटत होतं फोटो काढल्यापासून. तर फोटो रिपेअर होऊन आलेले आहे, तर ठेवलेले आहे मी. आणि पोतं वगैरे सगळं, म्हणजे जे आपला पसारा असतो ना ते मी वरच्यावर उचलत राहते, म्हणून आपल्या घरात पसारा दिसत नाही, नाहीतर हॉलमध्ये ते एक इकडे एक तिकडे एक असं पडलेलं असतं, वरच्यावर मी काढत असते. आता आलेलो आहोत आम्ही थोडा वेळ वरती, म्हणजे इव्हनिंगची वेळ होता होता छान वाटतं वरचं वातावरण, तर वरी आलेलो आहोत. आणि इकडे शेरू पण येतो आमच्यासोबत आणि यांची मस्ती सुरू होते. तर आरामात एक अर्धा तास एक तास त्यांची धावपळ चालू असते. तर थोड्या वेळानं खाली आले, परत स्वयंपाक जी आपली रात्रीची कामं होती ती आवरली. तर हा दुसरा दिवस आहे. सगळ्यांना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. मॉर्निंगची वेळ आहे आणि आपली आता जी ही मॉर्निंगची कामं होती ती आवरली, झाडणं पुसणं जे ही आपली पारिस्थितिक कामं असतात ना सगळी आवरलेली आहेत. आता किचनमध्ये सुरुवात. तर अगोदर मी किचन काउंट स्वच्छ पुसून घेत आहे, म्हणजे रात्रीच क्लिनिंगची कामं होतात, तरी पण स्वयंपाकाच्या अगोदर एक वेळा मी स्वच्छ पुसून घेतलेला आहे. खिडक्या सगळ्या मी उघडलेल्या आहेत, छान ताजी ताजी हवा येत असते यावेळेत आणि कवळं कवळं ऊन पण किचनमध्ये येतं, छान वाटतं.
तर अगोदर इकडं चहापासून सुरुवात होते. म्हणजे चहा खूप दिवस झालं मी पिला नाही, आरामात तीन चार महिने तर मी चहा अजिबात पिलेला नाही आहे दुधाचा. पण आता परत सुरुवात झालेली आहे चहाची, म्हणजे एक सवय होते ना व्यक्तीला, ते चहा पिल्याशिवाय फ्रेशच वाटत नाही. पण जशी सवय मोडायचं काही कठीण नाही आहे. आणि तसं झालं होतं, जसा पित्ताचा प्रॉब्लेम मला जास्त वाढला तेव्हा मी चहा अजिबात पिलेला नाही आहे. आता परत जे आहे ना थोडंसं थोडंसं प्यायला सुरुवात केली आणि सवय झालेली आहे. तर असो, मनात आणलं तर कुठलीच सवय नसते व्यक्तीला. जर आपण प्यायचं म्हणजे दररोज पीत गेलो तर आपल्याला वाटतं की सवय आहे, पण सोडायचं असलं ना आपण खरंच बघा न अजिबात माझं लक्ष जात नाही जर मला ते सोडायचं असलं तर. तरी पण थोडंसं वातावरण थंड झालेलं आहे म्हणून मी तिकडे चहा बनवून घेतलेला आहे. आणि संगसंग इकडं तूरडाळ पण मी कुकरला लावलेली आहे, म्हणजे वाटीभर तूरडाळ घेतलेली आहे, स्वच्छ धुवलं, डाळीच्या डबल पाणी टाकलेलं आहे, डाळ शिजत आहे. वरण हे आपल्या घरामध्ये दररोज बनतात, ते दररोज स्पेशल आहे, दररोज दररोज बनवा तरी पण त्याचा कटाळा येणार नाही. तर चहा मी घेतलेला आहे, मी चहा पित आहे तोपर्यंत दिनेशला म्हणलं की फुलं घेऊन ये, कारण मागच्या साईडला फुलं आहेत आणि कोणीच ठेवत नाही. नंतर थोड्या वेळानं बघावं तरी एकही त्या झाडाला फुल राहणार. सकाळी बघावं तर पूर्ण पानाला एक फुल असतं, पण सगळे ताई जे आहे ना आजूबाजू आजूबाजूच्या पूजेसाठी घेऊन जातात आणि मला भेटत नाही. तर दिनेशला तेच म्हणलं, अगोदर जितके आहे तितके फुलं घेऊन ये, कारण थोडेफार नेले थोडेफार आहेत आणि वरच्या साईडला आहेत, मला पोहोचत नव्हते. तर दिनेश जात आहे फुलं आणण्यासाठी, तोपर्यंत मी इथलेच कुंड्यामधले फुलं तोडून घेत आहे. तर आज गुलाबाचं फुले उगवलेलं आहे लाल कलरचं, परत ही पिवळी शेवंतीचे चार पाच फुलं उगवलेले आहेत, म्हणजे अधूनमधून उगवत असतात. आणि तसं तर आता वातावरण छान झालेलं आहे. तर फुलं घेऊन आले, पूजा करायची होती पण त्यामध्ये मध्ये मध्ये कामं दिसले. काय तर हे जी पिशवी आहे ना, काल मी कपडे इस्त्रीचे मोजून ठेवले आणि ही जी पॅन्ट होती काल धुवलेली थोडीफार ओली होती, कारण थोडंसं मी काय लेट झाला होता धुण्यासाठी, चार वाजलेले होते, त्यामुळे ते जाड असते जीन्स, त्यामुळे <laughs> अडकली नव्हती. तर आता मी ती जी आहे ना वाळू घालणार आहे आणि ही पिशवी मी साईडला ठेवली, कारण दिनेश दुपारच्या वेळेत इस्त्रीला नेऊन देईल किंवा मी जाणार आहे, जवळपासच घर आहे त्या ताईचं, तर जाणार आहे. तर पूजेची फुलं मी घेऊन आले आहेत आणि जी शेवंत काय स्वास्तिकचे वगैरे दिनेश घेऊन येईल तोपर्यंत मी इकडं वरण बनवून घेते. म्हणजे आता पूजा करत बसले तर लेट होतो आणि बाबांचं आवरलेलं आहे, तर आता जेवण करायला बसतात ते. तर म्हणलं पटकन वरण बनवून घ्यावं, भात लावलेला आहे तिकडं आणि मसाला डब्यामधले मसाले संपलेत, म्हणजे हळदी पावडर लाल मिरची पावडर संपलेली होती, ते पण काढून घेतले. म्हणजे छोट्या वाट्या आहेत त्यामुळे थोडंसं लवकरच संपतं. हळदी पावडर भरपूर दिवस जाते, पण लाल मिरची पावडर जी आहे ना फक्त दोन ते चार दिवस जाते. तर काढलेले ते मसाले पण आणि इकडे वरणाला मी तडकाही दिलेला आहे. तर भाजी मी दुपारच्या वेळेत बनवणार आहे, आज वांग्याची भाजी बनवणार आहे, भरला वांगं, म्हणजे कल्पनानं वांगे पाठवलेले आहेत, कालच रात्री वांगे आलेले आहेत. सकाळच्या वेळेत करायचा विचार होता पण बाबा वांगं खात नाहीत, त्यामुळे म्हणलं वरण बनवलेलं ठीक आहे, सगळ्यांचं एक वेळचं होतं, मग दुपारी निवांतपणे आपण भाजी बनवून घेऊ. आता जी आहे ना आपली धावपळ जी कामाची एक सलग कामं असतात, एका पाठोपाठ एका पाठी एक एक आवरावं दुसरं राहतं, दुसरं आवरावं तिसरं राहतं, सकाळची आपली कामं अशी असतात. तर स्वयंपाक झाला, आणखीन भाकरी बनवायची आहेत, पण अगोदर मी देवपूजा करून घेते, नंतर भाकरी बनवणार आहे.
तर इकडं देव सगळे उचलून मी किचन काउंटर घेतलेले आहेत आणि हे हार वगैरे मी दत्तात्रेयच्या फोटोला घातलेला होता, पण ते एका साईडला झालेलं आहे, कारण काल जे आहे ना फोटो मी उचलून साईडला ठेवली आणि तिथं मी साईबाबांचे फोटो ठेवले, त्या ह्याच्यामध्ये हार निघालेला होता. तर परत मी ते हार घातलेला नाही, काढून साईडला ठेवलेला आहे. आणि देव सगळे उचलून मी किचन काउंटर ठेवलेले आहे. पाणी मी भरून घेतलेलं आहे, जी छोटा हंडा आहे ना त्यामध्ये भरून घेतलेला आहे, एक मोठा हंडा भरून घेतलेला आहे. आणि ही जी रांगोळी आहे ते पण मी काढून घेते आणि पूर्ण देवारा आहे ना स्वच्छ करून घेते. म्हणजे म्हणजे आज काय मी आसन वगैरे चेंज केलेलं नाही, प्रत्येक गुरुवारी मी चेंज करत असते, आज त्यामुळे काहीच नाही केलेलं, फक्त मी जे आहे ना वरची वरची साफसफाई केलेली आहे. देवांना स्नान घातलं आणि देवपटावर विराजमान करूया. तुम्ही म्हणत होता ताई की देवपट्यामध्ये छोटा आसन तो अंतरचा, तर होत आहे ना, बघू शकता तुम्ही छोटा आसन आहे. मी देवासाठी जी देवपाट आहे ना तितक्या साईजची मी आसनं घेऊन आलेली आहे. तिथे एक आसन आहे, वरच्या साईडला परडी ठेवते, तिथे एक आसन मी अंतरलेले आहे, त्यावरती मी परडीची पूजा करून ठेवत असते. तिकडे देवांना मी ज्यांना देवपट्यावर विराजमान करत आहे. मोठ्या मोठ्या ज्या आहेत ना मागच्या साईडला, छोट्या मोठ्या पुढच्या साईडला ठेवलेले आहेत. अशा पद्धतीने म्हणजे खूप सारे देव आहेत आपल्याकडे, त्यामुळे अशा पद्धतीने मी ठेवत ठेवत असते. तिकडे हळदी कुंकू चंदन हे सगळं मी मिक्स करून घेतलेलं आहे आणि देवांना मी हळदी कुंकू चंदन वाहिलेलं आहे. आता फुलं वाहूया. आज ना कलरफुल फुलं भेटलेले आहेत, म्हणजे दररोज दररोज फक्त वाईट वाईट फुलं असतात, पण थोडेसे कलरफुल लाल कलरचे किंवा पिवळी शेवंती असली तरी पण चालते, खूप छान वाटतं देवांना, म्हणजे देवाला छान भरून वाढतो. नाहीतर देवही वाईट म्हणजे फुलंही वाईट आणि देवालाही वाईट, असं एकदम वाईट आणि वाईट वाटतं ते. तर दीप प्रज्वलित केलेला आहे, धूप मी लावून घेतलेली आहे आणि देवापुढे मी साखर ठेवलेली आहे. म्हणजे काही नैवेद्य बनलं, भात साखर दूध हे पण मी ठेवत असते, पण आज मी फक्त साखरच ठेवलेली आहे. म्हणजे असं म्हणतात की देवांना जे आहे ना पूजा झाल्यानंतर उपाशी ठेवू नये, काहीतरी नैवेद्य ठेवा, दूध साखर ठेवू शकता, दही साखर ठेवू शकता किंवा फक्त साखर ठेवली तरी पण चालतं. तर ही आहे आजची देवपूजा. तर तुळशीपूजन उमरापूजन करून करून आलेली आहे. आता दूध आलेलं आहे, तर अगोदर मी दूध गरम करायला ठेवते, म्हणजे दूध अगोदरच आलेलं होतं पण मी पूजेमध्ये मग्न झालेली होते. तर असो दूध गरम करायला ठेवूया आणि जे स्वयंपाक बनले ते पण मी तिकडे ठेवलेले आहे. दिनेशला आज भालकीला जायचं होतं, म्हणजे ॲडमिशन जे आहे ना फॉर्म भरायला गेला होता, तिथं जे आहे ना मास्क कार्ड लागणार होतं, ते मास्क कार्ड आणण्यासाठी भालकीला जाणार आहे. म्हणजे जी दिनेशचं ॲडमिशन जे होतं भालकीमध्ये होतं, टी सी घेऊन आले पण मास्क कार्ड आणखीन आलेले नाहीत असं म्हणत होता, तर आज जाणार आहे. त्यामुळे थोडंसं मी लवकरच स्वयंपाक केलेला आहे, पूजा पण झालेली आहे. म्हणजे तितकी वेळ झाली, दररोज कसं दहा अकरा वाजत होते, पण आज थोडंसं लवकरच मी आवरलेलं आहे, म्हणजे आठ साडेआठ वाजलेले आहेत आता. आतापर्यंत खूप सारी कामं माझी आवरली गेलेली आहेत. तिकडे मी भाकरी बनवून घेतलेल्या आहेत, बघू शकता एकदम मस्त अशा भाकरी फुलून तयार आहेत. तर भाकरी बनल्या, बाबांना जेवायला वाटते, दिनेशला वाटते आणि यांना पण फोन लावलेला आहे, येतील इतक्यामध्ये, पण ते काय जेवण करणार नाहीत कारण आज रविवार आहे, त्यांचा उपवास आहे. तर पोहे बनवायचे आहेत, त्यामुळे मी इकडं कांदा हिरवी मिरची हे सगळं मी बारीक कट करून घेते, कारण ते येईपर्यंत मी सगळी तयारी करून ठेवते. आल्यानंतर फक्त तडका द्यायचं आणि द्यायचं, कारण नाश्ता असा असतो ना, अगोदर बनवून ठेवलं तर गार झाल्यानंतर खावं असं वाटत नाही, म्हणून मी बाकीची तयारी करून ठेवते. आल्यानंतर मी बनवत असते, कारण आल्यानंतर थांबणं त्यांना कठीण होतं, म्हणून थोडीफार तयारी मी अगोदरच करून ठेवत असते. तिकडं कांदे जे आहेत ना, साला काढून स्वच्छ धुवून घेतलेले आहे, कारण हे कांदे एकदम काळे आहेत, म्हणजे कसाही कांदा असो काळाच निघतो. त्यामध्ये पाचोळा काढल्यानंतर स्वच्छ धुवून घेतलं, बारीक कट करून घेतलेलं आहे. हिरवी मिरची मी बारीक कट करून घेतलेली आहे, कोथिंबीर घेतलेली आहे आणि टोमॅटो जे आहे ना ते मी आता करत करतच करून घेते टोमॅटो, कारण आता येऊन बसलेले आहेत आणि त्यांची घाई गडबड चालू आहे की आणखीन तू बनवलं का नाही. काय असतं ना, यायचं माहिती नसतं मला, हे येतो तर म्हणतात पण लवकर येत नाहीत, लेट करतात घरी येत आहेत. मग नाश्ता वगैरे मी बनवून ठेवला, मग ते गार होतो, खावं असं वाटत नाही. पोहे सुशेला असा नाश्ता, आणि पोहेच बनवायचा विचार होता, पण वरच्या डब्यामध्ये पोहे आहेत, आता ते काढण्यासाठी स्टँड आणि लावणं काढणं यामध्ये वेळ जाणार होता, म्हणून मुरमुरे ठेवलेले होते इथंच, तर मुरमुरे घेतलेले आहेत. आणि तसं तर सुशेला यांचा फेवरेट आहे. तर इकडे जे आहे ना कढई ठेवले गॅसवरती, तेल गरम होत आहे तोपर्यंत मी इकडं मुरमुरे पाण्यात टाकलेले आहेत आणि छान पाण्यामध्ये आपल्याला भिजवून घ्यायचं आहे आणि छान पाणी दाबून दाबून पाणी पूर्णपणे काढायचं आहे आणि वेगळ्या भांड्यात मी मुरमुरे टाकलेले आहेत. तोपर्यंत तेल गरम झालेलं आहे, तर अर्धा चमचा मोहरी टाकलेली आहे, अर्धा चमचा जिरं टाकलेला आहे. ते छान चटकल्यानंतर यामध्ये मी कांदा टाकलेला आहे आणि हिरवी मिरची टाकलेली आहे. परतून घेऊ, यांच्याशी बडबड चालू आहे, म्हणजे त्यांना कुठल्या तरी याच्यामध्ये गुंतवून ठेवावं लागतं, नाहीतर काय होतं ना, असं म्हणतात की नंतर येतो मी, तो तोपर्यंत करून ठेवा, आणि नंतर येतच नाही, मग त्यांचा पत्ताच नसतो. त्यामुळे थोडंसं थांबा, एक पाच ते दहा मिनटात अगदी पोहे पोहे असो सुशेला असो बनवून तयार होतो. जे असताना तयारीला वेळ लागतो, पण मी तयारी अगोदरच करून ठेवलेली होती. तिकडं कांदा ना एकदम गोल्डन ब्राऊन करायचा नाही, हलकासा कच्चेपणा गेला की त्यामध्ये मी हळदी पावडर टाकलेली आहे, कोथिंबीर टाकलेली आहे, कढीपत्ता टाकलेला आहे. परतून घेतलं. आता थोडीशी साखर, म्हणजे फक्त चुटकीभर साखर टाकायची, पोह्याला टेस्ट खूप छान येतो. परतून घ्यायचं आहे. आणि हे जे पोहे नाही आहेत मुरमुरे, सॉरी <laughs> म्हणजे सुशेला मी बनवत आहे. तर ते जे भिजवलेले मुरमुरे आहेत त्यामध्ये मी चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. आपण डाळ व शेंगदाणं भाजून वाटून टाकू शकता, पण आता इतकी घाई गडबड आहे ना, मी ते काहीच तयारी केलेली नाही, पण असेच असाच पण सुशेला खूप छान आणि टेस्टी बनून तयार झालेला आहे. मीठ टाकलं आणि जे भिजवलेले मुरमुरे फोडणीमध्ये टाकलेले आहेत. छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि कमी गॅसवर ते थोडा वेळ आपल्याला झाकून ठेवायचं आहे, जास्त नाही, म्हणजे छान ते वापरलं जाईल आणि पटकन यांना देणार आहे, कारण त्यांच्यापेक्षा घाई गडबड मला जास्त आहे. मला बाकीची कामं खूप सारी आहेत, खूप सारे भांडे झालेले आहेत, दिनेशचा आवरून द्यायचा आहे, तो जाणार आहे भालकीला, बाबांना जेवायला वाढलेला आहे, त्यांचं तिकडचं बघायचं आहे, खूप सारं होऊन जातं आपल्याला. त्यांचा नाश्ता झालेला आहे. आता हे परत गॅरेजला जात आहेत. शेरू झोपलेला आहे, शेरूलाही दूध भाकर टाकलेली आहे. म्हणजे अगोदर मी तुम्हाला म्हणत होते की शेरूसाठी मला चपातीच बनवावी लागते, भाकर अजिबात खात नव्हतं, पण आता शेरूला पण सवय झालेली आहे. गरम गरम भाकर दूध टाकलं ना पोटभर खाऊन तोही शांत बसतो, म्हणजे वेगळं मला चपाती बनवायची आता गरज पडत नाही आहे. तर शेरूचंही झालेलं आहे. तर इकडे दिनेशला मी जेवायला वाढत आहे आणि भांडे बघू शकता तुम्ही, खूप सारे भांडे झालेले आहेत. खाली ठेवते मी, कारण किचन काउंटर हे सगळे भांडे ठेवले की आपल्याला तिकडे स्वयंपाक करता येत नाही, कारण किचन काउंटर आपलं छोटा आहे. त्यामुळे एक पातेलं केलं, त्यामध्ये जितके भांडे असो, चहाचे असो, जेवलेली नाश्ता केलेली प्लेट वगैरे सगळी मी त्यामध्येच ठेवत असते. आणि जेव्हा मला क्लीन करायचं त्यावेळेस सगळे उचलून किचन काउंटर घेते, स्वच्छ धुते आणि घासून घेते. झटपट ही कामं होऊन जातात आणि जास्त पसाराही वाटणार नाही. तिकडे दिनेशला जेवायला दिलेलं आहे, बिना तुपाचं जेवण होत नाही.
भात, वरण, तूप. दिनेशचं जेवण चालू आहे आणि बाबांना पण जेवायला वाटते. म्हणजे थोडा वेळ बसलेले होते बाबा, कारण हे आल्यानंतर खूप घाईगडबड करत होते आणि बाबांचंही आवरायचं होतं, <laughs> त्यामुळे थोडंसं थांबलेले आहेत. आता बाबांना इकडे जेवायला वाढत आहे. तर वरण, भात, भाकर, भाजी सगळं मी बाबांना वाढलेलं आहे. आणि परत मला दुपारच्या वेळेत वांग्याची भाजी बनवायची आहे, पण त्या अगोदर जे आहे ना आपली जी रोजची कामं आहेत ते आवरून घेते. म्हणजे भांडी खूप सारे झाले, त्या अगोदर भांडी क्लीन करून घेते, कपडे धुवून टाकते, फरशी पुसून घेते. आणि आज रविवार आहे, दीपकचा फोन पण येत आहे येतो त्याचा पण वेट करत आहे. म्हणजे असं म्हणतो की अकरा वाजता फोन देतात दीपकला, मग अकराच्या नंतर सुरू करतो. म्हणजे मला थोडा वेळ बोलणं, पप्पाला, आत्याला, म्हणजे सगळ्यांना एक पंधरा वीस पंधरा वीस मिनिट बोलत असतो. म्हणजे आजचा दिवस त्याच्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे. फक्त रविवारचाच वेट करत असतो, कारण त्याला पण बोलावं असं वाटतं, पण मोबाईल देत नाही, ते एक मजबुरी आहे. आणि आम्हाला पण रविवारचाच वेट असतो की कधी एकदाच रविवार येईल, कधी एकदाच मी दीपकला बोलू असं होतं. तर मी ना तेच माझ्या डोक्यात आता चालू आहे की फास्टमध्ये सगळी कामं आवरायची आहेत आणि दीपकला निवांतपणे मी तासभर बसून बोलणार आहे. कारण जेव्हा मुलं दूर होत जातात ना त्यावेळेस आपल्याला एहसास होतो की किती दुःख होत आहे, किती हे होतं मनामध्ये. म्हणजे मला तुम्हाला शब्दात सांगता येत नाही आहे काय काय माझ्या मनाला वाटत असतं. कारण जेव्हा आपल्या जवळ असतात ना तेव्हा काहीच वाटत नाही, पण जेव्हा दूर जातात ना खरंच ते दिवस जात नाहीत. खूप जड एक एक दिवस मला जात आहे. दीपक जाऊन आज दीड महिना झालेला आहे. एक एक दिवस मी मोजत आहे आणि खूप जड हे दिवस मला जात आहेत. कवा एकदाची सहा सात महिने जातील आणि दीपक घरी येईल आणि कधी त्याला पाहू असं झालेलं आहे. जेव्हाही दीपकची आठवण येते ना मला खरंच खूप रडू येतं. तर आता दीपकचं मी आणखीन तुम्हाला काही बोलेन ना खरंच मला माझा आवाजच बंद होणार आहे. तर असं ताईंनो, आता इकडं जे आहे ना गॅस वगैरे मी सगळं स्वच्छ करून घेतलं, म्हणजे भांडे सगळे घासून घेतलेले आहेत आणि किचन मी स्वच्छ करून घेतलेलं आहे. आता नंबर आहे कपड्यांचा. तर दिवसभरात आपली अशीच कामं चालू असतात आणि घड्याळ जे आहे ना ते चालू झालेलं आहे. म्हणजे शेल संपलेले होते त्यामधले. मला वाटत होते काटे एकमेकांना अडकत आहेत, पण हे चेक केले एक वेळा, म्हणजे सगळं काढून बघितलेलं होतं, नंतर शेल घातलं तर चालू झालेलं आहे. तर असं कपडे धुवून झालेले आहेत आणि आता मी फरशी पुसून घेते आणि इतक्यात दीपकचा फोन पण येईल, म्हणजे अकराच्या नंतरच येत असतो फोन, त्यामुळे थोडंसं लवकरच मी सगळी कामं फास्टमध्ये आवरलेले आहेत. तर फरशी वगैरे पुसून झालं, दीपकचा फोन आला होता, तर तासभर मी दीपकला बोलत बसलेली होते. छान वाटलं आज मला दीपकला बोलून. म्हणजे प्रत्येक रविवारी मी वेट करत असते आणि तासभर दीपकला बोललं का एकदा मन शांत होतं माझं. तर आता मी बनवत आहे भाजी, म्हणजे दुपारच्या जेवणाची वेळ झालेली आहे, दुपारचे दोन वाजलेले आहेत. आता हे येतील एक तास अर्ध्या तासामध्ये येतील, तोपर्यंत मी भाजी बनवून घेते. आणि तसं तर वांग्याची भाजी बनवायला आपल्याला जास्त वेळ लागत नाही. तर इकडं मी शेंगदाणे घेतले आहेत मुठभर, शेंगदाणे व्यवस्थित भाजून घ्यायचे. आणि तुम्हाला दाखवत होते मी कढई, तर ही कढई मी घेतलेली आहे. म्हणजे तुम्ही म्हणत असताना की ताई ॲल्युमिनियमच्या कढईमध्ये स्वयंपाक बनवू नये, चांगलं नसतं ते आपल्यासाठी. आणि तशा तीन तीन कढया मी घेतलेल्या आहेत, कारण अगोदर मला माहिती नव्हतं, आता माहिती झाली, तिन्ही कढया ठेवून दिल्या. आणि ही कढई जी आहे ना मी ते घेतलेली आहे, म्हणजे ऑनलाईन खरेदी केलेली आहे, इथं व्यवस्थित भेटत नाही, त्यामुळे मी ही मागवलेली आहे. आणि खूप काही शॉपिंग माझी ऑनलाईनच होत आहे आजकाल. तर इकडे मी वांगे घेतलेले आहेत, हे वांगे कल्पनानं पाठवलेले आहेत आणि यामध्ये ना बिया झालेत, म्हणजे खूप निब्बर किडकं वांगे एक पण निघालेलं नाही यामध्ये, किडे वगैरे निघाले नाही, सगळे व्यवस्थित आहेत, फक्त निब्बरमध्ये बिया झालेल्या आहेत.
तरी पण मी भरलं वांगं बनवणार आहे. तर त्यासाठी अगोदर जे आहे ना मी मसाला तयार करून घेणार आहे. म्हणजे इकडे शेंगदाणे आणि खोबरं याचं जे आहे ना मसाला तयार करून घ्यायचा आहे. खूप छान टेस्टी भाजी बनवून तयार होते आणि अगदी झटपट होते कमी वेळात. तर इकडं वांगे जे आहेत ना मी अशा पद्धतीनं कट करून घेत आहे. म्हणजे वांगं वेगळं करायचं नाही, आपूट वांगं मी कट करत आहे. फक्त चार चिऱ्या लावलेल्या आहेत त्याला, बघितलेले किडे वगैरे. तर किडे वगैरे तर एकाही वांग्यात निघाले नाही, सगळे वांगे छान आहेत, फक्त बिया झाले त्यामध्ये निब्बर झालेत. म्हणजे तिच्या शेतातले वांगे आहेत ते, तोडायला थोडासा लेट झाला की मग ते बिया होतात. तर इकडं जे आहे ना देठ आणि थोडंफार त्याचं जे आहे ना काट्याचा हिस्सा ते मी वेगळा केलेला आहे. आणि वांगी मी इकडं बारीक बारीक मी म्हणजे अशा पद्धतीनं कट करून घेतलेला आहे आणि पाण्यामध्ये टाकायचं आहे, म्हणजे काळा पडणार नाही वांगा, खूप झटपट काळा पडतो चिरल्यानंतर. तर पाण्यात टाकलेला आहे, तोपर्यंत शेंगदाणे व्यवस्थित भाजलेत, गॅस बंद केलेला आहे. तुम्हाला जवळून दाखवत आहे, यामध्ये खूप सारे बिया झालेले आहेत आणि अशीच मी भाजी बनवली. खूप छान टेस्टी भाजी बनलेली होती. म्हणजे जे आपण मार्केटमधून आणतो ना त्याला औषधं हे ते मारलेले असतात, त्यामुळे त्याचा टेस्ट नसतो तितका, दिसायला सुंदर असतात पण टेस्टी नसतात ते. पण हे जे आहे ना आपल्या शेतातलं जे वांगं असतं त्याला औषध वगैरे फवारणी केलेली नसते जास्त प्रमाणात, त्यामुळे ते खूप छान टेस्ट असतं, त्यामध्ये निब्बर झाला तरी पण. तर इकडं खोबरं घेतलेलं आहे मी, सुकं खोबरं वाटीवर तुकडे करून घेतलेले आहेत आणि वाटीवर शेंगदाणे बारीक मी वाटण करून घेतलेलं आहे. आणि इकडे लसूण दहा बारा पाकळ्या घेतलेल्या आहेत, ते ठेचून घ्यायचं आहे आणि फक्त लसणाचीच तडका मी देणार आहे. खूप छान टेस्टी भाजी बनवून तयार होते. आणि हे जे पॅन मी घेतलेलं आहे ना, हे जे कढई आहे खूप छान आहे. यामध्ये आपण काही नाश्ता बनवू शकतो, काही भाजण करायचं आपल्याला रवा वगैरे ते पण आपल्याला व्यवस्थित भाजता येतं. खूप छान याचा माठ आहे, मला खूप आवडलं हे जे पॅन मी घेतलेलं आहे. तर मी खूप साऱ्या वस्तू जे आहे ना ऑनलाईन घेतल्या, म्हणजे एक तडका पॅनर घेतलं, अगोदरच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेला आहे. परत हे एक मी घेतलेलं आहे कढई. तर इकडे भाजी मी कशा पद्धतीने बनवत आहे ते शेअर करत आहे. तर कढईमध्ये मी अगोदर दोन चमचे तेल घेतलेलं आहे, मोहरी जिरं टाकलेलं आहे. ते छान चटकल्यानंतर इथं ठेचलेला लसूण टाकायचा आहे आणि छान परतून घ्यायचा आहे. हलकासा लसणाचा कलर चेंज झाला की यामध्ये आपल्याला मसाले टाकायचे आहेत. आणि हे जे पॅन आहे ना व्यवस्थित आहे, पण थोडंसं पातळ वाटलं मला, म्हणजे जाड नाही याचा बोर्ड. जे आपल्या ॲल्युमिनियमच्या कढया आहेत ना त्याच्यामध्ये काहीच करपत नाही, कारण ते खूप जाड असतात बुडं त्याचे. पण हे थोडंसं जे आहे ना पातळ वाटत होतं मला, त्यामुळे खूप लवकर मसाला जे आहे ना भाजत होता. तर इकडे जे आहे ना मी लसूण टाकलं, लसूण छान परतल्यानंतर यामध्ये जे आपण वाटण केलं होतं खोबरं आणि शेंगदाणं ते टाकलं, परतून घेतलं. थोड्या वेळानंतर मी सुके मसाले जसं हळदी पावडर, धना पावडर, लाल मिरची पावडर टाकली, परतून घेतलं. आणि थोडंसं करपा करपत होता मसाला, कारण हे थोडंसं पातळ आहे कढई, त्यामुळे तर मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे. पाणी टाकून आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे, म्हणजे मसाला जितका व्यवस्थित भाजलो तितकी चांगली ती भाजी टेस्टी म्हणून तयार होते. तर तसाच कोरडा मसाला जर व्यवस्थित भाजत नसला तर थोडंसं पाणी टाकायचं आणि भाजून घ्यायचं. तर इकडं मसाला व्यवस्थित भाजल्यानंतर यामध्ये मी वांगे टाकलेले आहे, जास्त नाही म्हणजे वांगे खूप सारे बहिणीने दिलेले आहेत कल्पनानं, फक्त पाचच वांग्याची भाजी बनवत आहे, कारण बाबा खात नाहीत. मी, दिनेश आणि हे म्हणजे सकाळी एक वेळचं झालं आहे, फक्त दुपारच्या जेवणासाठी मी बनवत आहे. नंतर वांगे टाकले, मी परतून घेतलेलं आहे आणि आता मी तर खूप सारं पाणी टाकलेलं आहे, म्हणजे थोडीशी रस्सा भाजी बनवणार आहे. खूप छान टेस्टी बनते ही भाजी. आता टाकूयात चवीपुरतं मीठ आणि भाजी आणि छान मिक्स करू आणि कमी गॅसवरती झाकून ठेवूया. जोपर्यंत भाजी बनेल तोपर्यंत सगळेजण येतील आणि सगळ्यांचं दुपारचं जेवण आहे ते होणार आहे. तर इकडे थोडासा मसालाही टाकलेला आहे. बघू शकता भाजी एकदम छान अशी बनवून तयार, म्हणजे आणखीन शिजायची बाकी आहे.
आणि इकडं मी भात पण लावत आहे. म्हणजे सकाळी जे भात बनवला थोडाफार बनवला तर संपलेला आहे. तर इकडं मी ग्लासभर तांदूळ घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून मी तिकडच्या बर्नरवर ठेवणार आहे. दिनेश इकडं बसलेला गॅरेजला गेला होता, आत्ता आलेला आहे. आणि यांची बसण्याची जागा इथंच आहे, म्हणजे किचन काउंट. जबरदस्ती उठवावं लागतं, तरी पण उठायचं मन नव्हतं त्याचं. तुला काय मग मी त्रास आहे, मी तर बसल्यानं म्हणत असतो, पण किचन ओट्यावरती बसणं यांची एक सवय झालेली आहे म्हणून उठवलेलं आहे. तिकडं तांदूळ मी दोन तीन पाणी स्वच्छ धुवून घेतलं, मीठ टाकलेलं आहे आणि भात बनायला ठेवूया. आणि थोडीफार जी बाकीची कामं आहेत ते आवरूया, म्हणजे दिवसभर करत जा निघतच जातात ही कामं. मला बेडशीट वगैरे चेंज करायचं होतं, बघूया ते पण जसं म्हणजे जेवण वगैरे झालं, थोडा वेळ भेटला खाली तर तेव्हा मी करणार आहे. तर इकडे जे आहे ना भाजी एक वेळा मी परतून घेतलेली आहे. तर असं ताईंनो, आता यासोबत या व्हिडिओला इथंच एंड करते. व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक करा, पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करून नक्की सांगा आणि लाईक करायला अजिबात विसरू नका. बाय बाय, टेक केअर सर्वांना. श्री स्वामी समर्थ. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.